नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, गट क व गट डचे एक नवीन प्रसिद्ध पत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आले आहे आरोग्य विभागातर्फे. विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रसिद्धी पत्रकामध्ये विषय खूप महत्त्वाचा मांडलेला आहे. बघा, गुणवत्ता व निवड यादी प्रसिद्ध करणे मित्रांनो ह्यामध्ये विषय सांगितलेला आहे. म्हणजेच तुमच्या मित्रांनो काही पदांची निवड यादी आणि प्रतीक्षा ठिकाणी जाहीर झालेली आहे, काहींची बाकी आहे. गट ड व ठिकाणी मित्रांनो काही पदांची बाकी आहे. आता विद्यार्थी मित्रांनो यांची निवड यादी प्रसिद्ध प्रतीक्षा यादी ठिकाणी कधी येईल तेव्हा मित्रांनो हे प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे. तर तुम्ही डेट बघू शकता. संपूर्ण तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करतो. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता ऑनलाईन परीक्षेअंती टी सी एस आयोन यांनी गट क संवर्गातील खालील दहा पदांची निवड यादी व प्रतीक्षा यादी व गुणानुक्रमे प्राप्त गुणांची यादी सादर केलेली आहे. त्यानुसार अंतरिम निवड यादी, प्रतीक्षा यादी व गुणानुक्रमे प्राप्त गुणांची यादी याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत असून त्यामध्ये नियमानुसार आवश्यक ते बदल करण्याचे सर्व जे अधिकार असतील ते मित्रांनो विभागास राहील व त्या अनुषंगाने कोणाचाही दाव्याचा विचार करण्यात येणार नाही असं सांगितलेलं आहे. आता बघा कोणकोणत्या पदांची निवड यादी प्रतीक्षा यादी जाहीर झाली आहे याची माहिती बघायची आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिलं पद आहे आहारतज्ञ, दुसरं पद आहे कनिष्ठ आवेक्षक, तिसरं पद आहे मित्रांनो मोल्ड रूम तंत्रज्ञ, रेडिओग्राफी तंत्रज्ञ, चौथं पद आहे नळ कारागीर, पाचवं पद आहे वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक, सहावं पद आहे दंत आरोग्य, नंतर मित्रांनो सातवं पद आहे कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, नंतर मित्रांनो आठवं पद आहे हिस्टोपॅथी तंत्रज्ञ, नंतर मित्रांनो नववं पद आहे गृहनिर वस्त्रपाल आणि दहावं पद आहे मित्रांनो ग्रंथपाल. असे मित्रांनो दहा पदांचा देखील निकाल लागलेला आहे त्यांनी सांगितलेले आहे. जर यापैकी काही पदांचा निकाल अजून बाकी असेल तर तो मित्रांनो आज जाहीर होऊन जाईल, निवड यादी आज जाहीर होतील, प्रतीक्षा यादी आज जाहीर होऊन जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून मित्रांनो ह्या दहा पदांचा देखील तुम्ही काळजी करू नका, तुमचा निकाल जाहीर होणार आहे. पुढे बघा, दुसरा पॉईंट सांगितलेला आहे, प्रस्तुत अंतरिम निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये एकाच दोन मित्रांनो लक्षात घ्या, एकाच दोन ह्याप्रमाणे प्रतीक्षा यादीवर उमेदवार घेण्यात आलेले असून सदरील तिन्ही उमेदवार कोणत्याही कारणास्तव नियुक्तीस पात्र ठरल्यास गुणानुक्रमे प्राप्त गुणांच्या यादीतून पुढील उमेदवारांचा विचार करण्यात येईल असं सांगितलेलं आहे. म्हणजे मित्रांनो जर हे तिन्ही उमेदवार कोणत्याही कारणास्तव जर नियुक्तीस अपात्र ठरले तर मित्रांनो गुणानुक्रमे प्राप्त गुणांच्या यादीमधून पुढील जे काही उमेदवार असेल त्याचा विचार करण्यात येईल. नंतर तिसरं पॉईंट आहे, या अंतरिम निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये जाहिरातीमधील नमूद मुद्दा क्रमांक नऊ नुसार परीक्षेच्या एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त केलेल्या उमेदवारांचा ज्या ठिकाणी मित्रांनो विचार करण्यात आलेला आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर ज्या विद्यार्थ्यांना पंचेचाळीस टक्के गुण मिळाले असतील त्यांचा ठिकाणी विचार केलेला आहे, ज्यांना पंचेचाळीस टक्के गुण नसतील तर त्यांना ठिकाणी बाद केलेलं आहे. पुढे बघा, चौथा पॉईंट असा आहे, या अंतरिम निवड यादीतील उमेदवारांना कागदपत्र पडताळणी करून नियुक्ती देण्याचे वेळापत्रक विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजेच काय तर मित्रांनो तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्यानंतर मित्रांनो नियुक्तीचे जे वेळापत्र असेल ते तुम्हाला ठिकाणी दिले जाणार आहे आणि त्यानुसार मित्रांनो तुमची ठिकाणी नियुक्ती होणार आहे, कागदपत्राच्या ठिकाणी वेळापत्र तुमच्या ठिकाणी येणार आहे. तर विद्यार्थ्यांनो ह्याची संपूर्ण माहिती ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध होणार आहे, त्यांनी सांगितलेलं टाइम टेबल वेबसाईटवर येणार आहे.
ठीक आहे, तर अतिशय महत्त्वाचं मित्रांनो हे पत्र होतं, संपूर्ण समजून तुम्हाला मी सांगितलेलं आहे. अपेक्षा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, काही पदांचा रिझल्ट अजूनही बाकी, गड्डाचे काही पदांचा रिझल्ट बाकी आहे, तर तो रिझल्ट मित्रांनो आजपासून यायला सुरू होतील, म्हणून तुम्ही काळजी करू नका, तुमच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.